कडकडणारी हलगी लावणीचा ठेका आणि सोबतीला जल्लोषी वातावरणात महिलांचा भन्नाट डान्स अशा मंगलदायी वातावरणात राजेशाही थाटात पेठवडगाव येथील सक्षम फाउंडेशनच्या पुरस्काराचे वितरण झाले. दुर्गा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर शर्वरी पवार पाटील, स्पीड न्यूज आणि माही ट्वेंटी फोर चॅनेलचे मॅनेजिंग डायरेक्टर एकनाथ पाटील, रेणुका मेटल्सचे रामचंद्र काळे, राष्ट्रीय प्रांत ग्राहक संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष डॉक्टर अजित देसाई, स्वराज्य ग्रुपचे अध्यक्ष शेखर पाटील, एबीआरके फिल्मचे अभिषेक खोत, रमेश इंगवले आदी मान्यवरांच्या हस्ते सक्षम नारी सन्मान दोन हजार पंचवीस पुरस्कार देण्यात आले. सक्षम फाउंडेशनच्या अध्यक्षा सुजाता कोळी यांनी महागौरव सोहळ्याचे नियोजन केलं होतं. महिला सक्षमीकरणासाठी सुजाता कोळी यांनी महिलांची भक्कम मोट बांधली आहे. सुमारे तीन हजार महिला रजिस्टर्ड नोंदणी करून फाउंडेशनच्या सभासद झाल्या आहेत. वर्षभर महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी तसेच त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी सक्षम फाउंडेशन काम करीत असते. समाजामध्ये आपापल्या क्षेत्रात यशस्वी झालेल्या महिलांचा सन्मान व्हावा हा उद्देश समोर ठेवून फाउंडेशनच्या वतीने पंधरा मार्च रोजी सक्षम नारी सन्मान दोन हजार पंचवीसचे आयोजन केलं होतं. पेठ वडगाव येथील महर्षी तात्यासाहेब मोहिते सांस्कृतिक भवनामध्ये संपन्न झालेल्या सोहळ्यामध्ये हलगीच्या निनादात प्रमुख पाहुण्याचे स्वागत करण्यात आले. कोल्हापूर फेटे बांधून पुरस्कार प्राप्त मान्यवर सभागृहात आल्यानंतर त्यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षा दुर्गा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर शर्वरी पवार यांनी भाषणामध्ये महिला कशी सक्षम झाली पाहिजे याचे धडे दिले.
हा एकच जन्म आहे. मी भरपूर छान आयुष्य जगते. मी तुम्हाला हे सांगण्याचं कारण तुम्हीही तशाच जगा. तुम्हाला माहिती आहे का, कॅन्सरचं प्रमाण चिंतेमुळं वाढतं. एखाद्या गोष्ट एखाद्या एका डॉक्टरकडं मध्यंतरी मी बसलेले, माझा मित्र होता तो, इवन त्याने दुबईत हॉस्पिटल उभारलं, आम्ही दोघं बसलो होतो आणि त्यावेळी त्या डॉक्टरनी मला सांगितलं, शर्वरी तुला, माझा क्लासमेटच होता, खूप मोठं हॉस्पिटल आहे, शर्वरी तुला माहिती आहे कॅन्सरचं प्रमाण कशामुळे वाढलं वाढतं? हे बघ ही बाई आली, हा म्हटलं, मी त्याच्याच क्लिनिकमध्ये गेलेले, मला बोलवलं होतं, काय तर कार्यक्रम होता. तर नाही म्हटलं, काय काय प्रॉब्लेम, काय तर असेल म्हणतात हेल्थ इश्यू. नाही, कॅन्सरचं प्रमाण वाढायचं कारण सगळ्यात जास्त चिंता. त्या बाईला विचारलं काय अडचण काय? काय नाही, आमचे हे येता जाता उठता बसता मला बोलतात आणि मी झुरत बसते. तर तुम्ही नवऱ्याशी संवाद साधा, त्याला काय अडचणी आहेत बघा, छान राहा, त्याला पण बाहेर फिरायला घेऊन जा. तोही कामात त्रस्त झालेला आहे, तोही वैतागलेला आहे, पिचलेला आहे. प्रत्येकच प्रश्नाचं उत्तर भांडण हे नसतं, तर तुम्ही त्याच्याशी बोला आणि नाही ऐकलं तर मग तुम्ही आहेच, सुट्टीच देत नाही तुम्ही, बरोबर की नाही? होय म्हणतात ग्रे साडी.
<laughs> एनिवे असो, तर त्याच्याशी बोला, त्याच्याशी संवाद साधा. चिंता ही गोष्ट चांगली नाही. चिंतेनं चिता चितेवर जायला लागते. त्यामुळे स्त्रियांनो शांत राहा, एन्जॉय करा, गाणी ऐका, ओल्ड सॉंग्स ऐका, ज्यांना आवडतं त्यांनी रील करा. सुट्टीचे दोन दिवस स्वतःसाठी, एक दिवस पूर्ण घराचं क्लिनिंग आणि एक दिवस पूर्ण बाहेर फिरायला जा. थोडे थोडे पैसे साठवून थोडी थोडी शॉपिंग करा. थोडं थोडं भविष्यासाठी गोल्ड असेल किंवा काय पैसे आहेत त्याची इन्व्हेस्टमेंट करा.
त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते विविध क्षेत्रात यशस्वी झेप घेतलेल्या पुरस्कारप्राप्त महिलांचा सन्मान करण्यात आला. यावेळी पुरस्कारप्राप्त महिला भारावून गेल्या. त्यानंतर लावणी सम्राज्ञी आकांक्षा कुंभार हिच्या लावणीच्या अदाकारीवर उपस्थित महिलांनी ठेका धरत जल्लोष केला. अनेक लहान मोठ्या मुली महिलांनी लावणीसह इतर गाण्यावर डान्स करीत कार्यक्रमाची रंगत वाढवली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक फाउंडेशनच्या खजानीस सुरेखा कांबळे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सचिव प्रतिभा कोळी, सल्लागार संदीप कोळी यांनी परिश्रम घेतलं. या सोहळ्यास मैत्री संघटनेच्या मयुरी आळवेकर, जयसिंगपूरच्या नगराध्यक्ष नीता माने, कराओके ग्रुपच्या मेघा इंगळे, माजी उपसरपंच दिलीप पाटील, शांतीलाल मोतीलाल राठोड आदी उपस्थित होते.
घडीवर घडी खुले रेशमाची घडी, अंगभर ऋण झुण मखमाल साडी. घडीवर घडी खुले रेशमाची घडी, देखण्या रूपाचे रंग वाढवते गोडी, निळ्या निळ्या नभावर चांदण्यांची खडी, झगमग उजळल्या लडीवर लडी. लाखामध्ये शोभणार मीच फुल झडी, घडीवर घडी खुले रेशमाची घडी.
द्वारकादास श्यामकुमार. दुल्हन साडी, लेटेस्ट डिझायनर साड्या, कॅटलॉग कलेक्शन साड्या, काठापदराच्या नवीनतम साड्या, डिजिटल प्रिंट साड्या, बनारसी शालू, पैठणी यासारख्या पारंपरिक साड्या. लग्न बस्त्यासाठी महाराष्ट्राचे प्रथम पसंतीचे नाव द्वारकादास श्यामकुमार, महाराष्ट्राचे वस्त्रवैभव. लक्ष्मी रोड, लक्ष्मीपुरी, कोल्हापूर.
घडीवर घडी खुले रेशमाची घडी.